देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशामध्ये सर्व काही घटनात्मक तरतुदीनुसार देशाची वाटचाल व्हावी ह्या उद्देशानं ज्या वेळेला घटना समिती निर्मिती झाली, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला
गम नहीं, हिमालय का हमने न झुकने दिया।
घटना समितीनं घटनेचा मसुदा स्वीकारला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झाला. प्रजासत्ताक याचा अर्थ असा आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासपासून आपल्या देशामध्ये जे काही नियम लागू झाले त्या नियम हे घटनात्मक तरतुदीनुसार लागू झाले.
जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं.
आणि आज जो आपल्या देशा आपला देश हा जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे आणि अनेक जाती, धर्म, पंथ ह्याने विभागलेला आपला देश हा निव्वळ बांधून ठेवलेला आहे तो घटनेनं. आणि आज आपण बघतो की आपल्या देशाची चौकट जी प्रगती चालू आहे त्या प्रगतीला निव्वळ आपली घटना जबाबदार आहे. कारण आपल्याला माहीत आहे की आपण प्रत्येक गोष्ट करत असताना किंवा आपलं कुठलेही सरकारी काम करत असताना ते नियमाच्या बाहेर जाऊन करता येत नाही आपल्याला, आणि त्या घटनेनं काही नियम घालून दिलेले आहेत, त्या त्या नियमाच्या अधीनच हे सगळं आपला देश काम करत असतो. आज आपण बऱ्याच वेळा तुम्ही पेपर वाचता किंवा न्यूज बघत असता, आपल्या देशामध्ये एखादी काही घटनात्मक पेच निर्माण झाला तर तो पेच सोडवण्यासाठी आपल्याला जे घटनेचे नियम आहे ते नियमाच्या अधीन राहूनच आपल्याला सगळं काम करावं लागतं. आणि असं करत असताना आज जगामध्ये आपला देश नावलौकिक टिकून आहे, ती निव्वळ आपला देश एक प्रजासत्ताक आणि घटनेच्या आधारे हे सगळं काम करत असल्यामुळं आपण बघतो की देशामध्ये अनेक जसे विभाग आहेत, म्हणजे राज्य आहेत, मग त्याच्यामध्ये त्याचा मूळ जो वंश आहे आपल्या देशाचा तो अनेक विविध धर्मामध्ये विभागलेला आहे, जातीमध्ये विभागलेला आहे, परंतु तो बांधून ठेवण्याचे काम हे घटनेने केलं आहे. त्यामुळं आपले एक एक जबाबदारी आहे की आपण शिकत असताना आपण जे घटनात्मक नीतिमूल्य आपण पाळली पाहिजेत आणि ह्या नीतिमूल्याच्या आधारे आपण आपले वैयक्तिक आयुष्य जगत असतो, पण पुढे जाऊन जेव्हा आपला देश मोठा होत असतो ते निव्वळ आपल्या नीती नियमामुळे किंवा आपण अंगीकारलेल्या संस्कारामुळे. तर आपण शिकत असताना हे सगळे संस्कार तुमचे आत्मसात करणं फार गरजेचं आहे.
आणि हे जेव्हा संस्कार तुम्ही आत्मसात कराल त्यावेळेला देशाचं नाव जगामध्ये खरोखर मोठं होईल. आणि आता हे तुमची वेळ आहे की तुम्ही हे गोष्टी किंवा जे घटनेत्मक जे विषय आहेत ते आतापासून ते आत्मसात केले पाहिजेत. आपण बघतो की आपल्या देशामध्ये बऱ्याच वेळेला आपण धार्मिक केंद्रीकरण करायला प्रयत्न होत असतोय. तो धार्मिक केंद्रीकरणपेक्षा घटनात्मक अभ्यास जेव्हा आपण करू किंवा घटनेचे नियम नियमावली आपण पाळू किंवा ह्या वयामध्ये शिकू तर आपल्याला हे नियम तत्व आपल्याला पुढे जाऊन आपल्या देशाला मोठे करण्यासाठी सहाय्यक ठरतात. तर मी ह्या वेळेला जास्त मला काय बोलत नाही. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.